नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो तीन हजार सातशे एकोणीस क्विंटलची किमान दर हजार रुपये, कमाल दर बावीसशे रुपये, सर्वसाधारण होता सतराशे रुपये. आता पुढल्या बाजार समिती मित्रांनो कराड हालवा येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची किमान दर पाचशे रुपये, कमाल दर पस्तीसशे रुपये व सर्वसाधारण होता पस्तीसशे रुपये. आता पुढल्या बाजार समिती मित्रांनो येवला येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो बारा हजार क्विंटलची किमान दर तीनशे एक रुपये, कमाल दर दोन हजार एकशे पंचवीस रुपये व सर्वसाधारण दर तेराशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो लासूरगाव इंचूर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो तीन हजार क्विंटलची किमान दर आठशे रुपये, कमाल दर दोन हजार एकशे एकावन्न रुपये व सर्वसाधारण दर सोळाशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो नागपूर येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो हजार क्विंटलची किमान दर बाराशे रुपये, कमाल दर सव्वीसशे रुपये व सर्वसाधारण दर बावीसशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो मनमाड येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो पाच हजार क्विंटलची किमान दर चार हजार रुपये, कमाल दर दोन हजार आठ रुपये व सर्वसाधारण दर चौदाशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो चौदा हजार दोनशे सव्वीस क्विंटलची किमान दर होता पंधराशे रुपये, कमाल दर होता तीन हजार रुपये व सर्वसाधारण होता बावीसशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो नागपूर येथे पांढऱ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो हजार क्विंटलची किमान दर होता बाराशे रुपये, कमाल दर होता अठ्ठावीसशे रुपये व सर्वसाधारण होता चोवीसशे रुपये. आता पुढल्या बाजार समिती मित्रांनो पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याच्या अवकाळी मित्रांनो अठरा हजार क्विंटलची किमान दर होता आठशे पन्नास रुपये, कमाल दर होता पंचवीसशे दोन रुपये व सर्वसाधारण होता अठराशे रुपये. तर अशा तऱ्हेने त्याचे कांदा बाजार व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.